तलाठी कार्यालयाचं बांधकाम आंदेगाव पूर्व इथं करण्यास मान्यता द्यावी, आंदेगाव येथील गावकऱ्यांची मागणी. हिमायतनगर तालुक्यातील आंदेगाव पूर्व गावाचे 1983 साली पुरामुळे आंदेगावचं पुनर्वसन झालं व त्यामध्ये गावची विभागणी झाली. त्यामध्ये आंदेगाव जुने, आंदेगाव पूर्व व आंदेगाव पश्चिम अशी विभागणी झाली. ग्रामपंचायत कार्यालयाचं बांधकाम हे आंदेगाव पूर्व इथं करण्यात आले आणि आंदेगाव पूर्व हे सध्यातील इतर दोन्ही गावांसाठी टेंभी व पारडी व तिन्ही आंदेगाव मधील नागरिकांसाठी सोयीचं ठरले असून या हेतूने आपण विचार करून तलाठी कार्यालयाचं बांधकाम आंदेगाव पूर्व इथं करण्यास मान्यता द्यावी. अन्यथा प्रशासनानं तलाठी कार्यालयाच्या इमारतीचं बांधकाम पुनर्वसित आंदेगाव सोडून इतरत्र करण्यास मंजुरी दिली तर संपूर्ण आंदेगाव नागरिकांच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर लोकशाही मार्गानं उपोषण करण्यात येईल, याची प्रशासनानं नोंद घ्यावी, असे निवेदन तहसील कार्यालय हिमायतनगर इथं गावकऱ्यांच्या स्वाक्षरीत देण्यात आले. यावेळी शिवसेना शाखा प्रमुख परमेश्वर यमलवार, शंकर सुभनवार, मारुती यलकेलवाड, लखन काळबांडे, दिगंबर दोरेवाड, दत्ता दसरवाड यांच्या सहकार्यानं गावकरी मंडळी उपस्थित होते. ABS media टाइम्ससाठी मुख्य संपादक राजू गायकवाड, हिमायतनगर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.